कोणता आयोग? स्वामीनाथन आयोग, एम एस स्वामीनाथन आयोग. दोन हजार चारला मनमोहन डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये स्वामीनाथन आयोग स्थापन केला आणि त्यांनी त्यांना सांगायला सांगितले की शेतकऱ्याच्या आत्महत्या का होतात त्याचा अभ्यास करा. आणि त्यांचा अभ्यास केल्यावर त्यांनी त्यांच्या असं लक्षात आलं की शेतकऱ्याच्या शेतकऱ्यांच्या दोन महत्त्वपूर्ण गरजा आहेत. एक तर शेतीला पाणी आणि त्यांच्या भावाला हमी. आणि शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर आधारित दीड पट भाव म्हणजे पन्नास टक्के वाढवून भाव हा शेतकऱ्याच्या माल शेतमालाला दिला पाहिजे, अशी अनेक शिफारशी त्यांनी केलेल्या आहेत. पण तेवढा आपल्याजवळ आता वेळ नाही. पण एक पहिली महत्वाची शिफारस होती की शेतकऱ्याच्या शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित दीड पट भाव दिला जावा. पण उत्पादन खर्चावर आधारित भाव न देता एम एस पी साठी आता शेतकरी आंदोलन करतात दिल्लीमध्ये. चार हजार आठशे ब्याण्णव रुपये सोयाबीनचा भाव आहे सोयाबीनचा. मी परवा सोयाबीन विकलं चाळीस क्विंटल, त्याची कथा सांगित बसलो तुम्हाला तर उशीर होईल. मिनिमम सपोर्ट प्राइस कृषी मूल्य आयोग ठरवतो आणि कृषी मूल्य आयोगाच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च हा कमी धरला जातो. सगळीकडे पाऊस सारखा पडत नाही, सगळीकडे जमीन सारखी नाही, भौगोलिक वातावरण या देशामध्ये सगळीकडे सारखे नाही आणि एकच नियम सगळ्या शेतकऱ्याला कसे लागू होतील? मग कृषी मूल्य आयोगाच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी आत्महत्या करतात असा निष्कर्ष स्वामीनाथन आयोगाने काढला आणि सांगितलं की शेतकऱ्यांना उत्पादन खर्चाच्या आधारे दीडपट भाव आपण दिला पाहिजे. मग उत्पादनाचा खर्च गृहीत धरताना त्यांनी काय काय धरलं? शेत शेतकऱ्याचे जर पाच माणसं त्या शेतावर वर्षभर राबत असतील तर तुमच्या रोजगार हमी योजनेप्रमाणे किंवा महात्मा गांधी रोजगार हमी योजना मनरेगा जे म्हणतो आपण त्याप्रमाणे ते त्यांचा पाच वर्षाचा म्हणजे एक वर्षाचा रोजगार होईल. जेवढे जेवढे शेतात काम करतात तो आमचा रोज धरा. आमच्या खर्चामध्ये आमच्या शेतामध्ये कुत्रा असतो, त्याला सकाळी दोन भाकरी देतो शेतकरी, संध्याकाळी दोन भाकरी देतो, नव्हे त्याला दुधात चोरून देतो भाकरी देतो आमचा शेतकरी. त्या कुत्र्याचा एक रोजगार म्हणून तो शेतीचं आमच्या रक्षण करत असतो चोरापासून, याचं त्याची किंमत धरा, त्याची मजुरी धरा. हे तर धरा. आयोगानं असं सांगितलं की जी शेती एक एकर शेती आहे, समजा ती दहा लाख रुपये एकर आपण गृहीत धरू तर दहा लाख आमचं एक कॅपिटल कॅपिटल मार्केट म्हणून धरा, इन्व्हेस्टमेंट धरा, आमची भाग भांडवल धरा. ते दहा लाख रुपयाचं बँकेच्या व्याजदराप्रमाणे साडेसहा टक्क्याने व्याज धरलं तर एक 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 एकर जमिनीचं दहा लाख रुपयाच्या जमिनीची एकरी किंमत आपण गृहीत धरली तर किती होतात? पासष्ट हजार होतात. बरोबर आहे का? बरोबर नाही हिशोब? साडेसहा टक्के व्याजदराने दहा लाख जमिनीची किंमत धरली तर हजार रुपये ते आमचा किराया द्यावा जमिनीचा. मग बी बियाणाचा खर्च असो, आधुनिक शेती करत असताना ट्रॅक्टरचा खर्च असो, फवारणीचा खर्च असो, हा सगळा खर्च धरून त्याच्यामध्ये जमिनीची किमतीचा तो आमचा भाडं कॅपिटल मार्केटून बँकेचं व्याज आहे, आम्ही फार मागत नाही. एवढं द्या, वीस लाख असेल तर एक लाख तीस हजार होते. आता तुमच्या जमिनीच्या भावाप्रमाणे जिथल्या तिथं जे काय तुम्ही सरकारी व्हॅल्युएशन रजिस्ट्री करताना तुम्ही लावता, खरेदी करताना रजिस्ट्रेशन व्हॅल्युएशन काढतो, त्याप्रमाणे तुम्ही द्या. ही जर शिफारस जर मान्य केली असती तर शेतकऱ्याच्या आत्महत्या महाराष्ट्रात घटल्या असत्या. पण काँग्रेस सरकारनेही दोन हजार चारला हा आयोग स्थापन केला, मनमोहन सिंगचं सरकार होतं, दोन हजार सहाला हा रिपोर्ट सबमिट केला. But no one has taken action report. त्याच्यावर कोणी ॲक्शन घेतली नाही, कार्यवाही केली नाही, अंमलबजावणी केली नाही. दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी यांनी जाहीर केलं की मी माझं सरकार झालं स्वामीनाथन आयोग जशाचा तसा मंजूर करतो आणि उत्पादन खर्चावर आधारित दुप्पट भाव देतो. दोन हजार बावीसला शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होईल. त्यांनीही केला नाही, ह्यांनीही केला नाही. ते बिचारे स्वामीनाथन यांनी रात्रंदिवस अभ्यास करून परवा चार महिने झाले त्यांना काही त्यांचं निधन झालं त्या स्वामीनाथन. ते मेल्यानंतर त्यांना भारतरत्न पुरस्कार दिला. आयोग तर लागू केलाच नाही, शिफारशी तर लागू केल्याच नाही, त्यांना पुरस्कार दिला. तेव्हा शेतकरी चळवळीत काम करणाऱ्या बऱ्याच आंदोलनातल्या कार्यकर्त्यांनी समाज माध्यमावर झोड उठवली सरकारवर की त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यापेक्षा त्यांच्या शिफारसी जर लागू केल्या असत्या तर हीच त्यांना खरी श्रद्धांजली झाली असती. पण केलं नाही सरकार. आजचं भयानक वास्तव आहे. शरद जोशी नेहमी सांगायचे, शेतकऱ्याचं शासनाचं धोरण शेतकऱ्याचं मरण. शिवरायांनी शून्य टक्के व्याजदरावर कर्ज दिलं. ढवळे सर, शून्य टक्के व्याजदर. वाघमारे सर, आज मला सांगा, जेव्हा बँका शेतकऱ्यांना कर्ज देतात, गतवर्षी तर एक नवीनच टूम निघाली की शेतकऱ्याचं सिबिल तपासणार. सिबिल माहिती आहे ना, म्हणजे बँकेकडे आपलं क्रेडिट असते, सिबिल असतं. शेतकऱ्याकडे सिबिल असतं का हो? त्यात काय ठराविक उत्पन्न आहे का? दरवर्षी उत्पन्न गेलं म्हणून कोणी बॉन्डवर लिहून देऊ शकतो का? शेतकरी कोण देऊ शकत नाही. त्याचं ठराविक उत्पन्न असतं, बँकेमार्फत त्याचा व्यवहार असतो, त्याचं सिबिल, तो कर्ज घेतो, नियमितपणे फेडतो. हप्ते थकले की सिबिल डाऊन होतं, हप्ते बरोबर आपण महिन्याला फेडले की सिबिल वाढतं. हे शिब आता शेतकऱ्याचं सिबिल धरा म्हणून हे सिबिल जर गृहीत धरलं तर एका शेतकऱ्याला भरपूर कर्ज मिळणार नाही. बर, हे जाऊ द्या. शेतकऱ्याला शेतीसाठी ट्रॅक्टर घ्यावं लागतं, त्याच्यासाठी कर्ज काढावं लागतं. आता ट्रॅक्टरचा कर्जाचा व्याजदर जास्त असावा की कारच्या? कोणता जास्त असावा? कमी कोणता असावा? बरं, कमी कोणता? जास्त म्हणण्यापेक्षा कमी असावा. ट्रॅक्टरचा कमी असायला पाहिजे. शेतकऱ्यांचं सरकार आहे म्हणतो आपण, शेतकऱ्यांना हमी देतो. ट्रॅक्टरचं व्याजदर बारा ते वीस टक्के आहे. तुम्ही बघा ना गुगलवर.
आणि कारचा व्याजदर आठ टक्के. सगळ्यांना माहिती आहे. मी मी सांगतो म्हणून खरं म्हणायचं नाही, you have to check. तुम्ही क्रॉस व्हेरीफाय करू शकता. गुगलवर टाका S B I banks car loan interest and interest for tractor. टाका दोन्ही टाका, कंपॅरिझन करा, कोणतं जास्त असेल. मग कोणता ट्रॅक्टरला कमी असायला पाहिजे ना, चार टक्क्याने द्यावं, दोन टक्के तीन टक्के देऊ देत किंवा शेतकऱ्याची पोरं आता काम होत नाहीत, बैल ठेवणं परवडत नाही, दोन एकर जमीन झाली, शेतीचे तुकडे झाले, भाव होत नाही, भाव मिळत नाही, बैल ठेवायला परवडत नाही, बैलांच्या किमती वाढल्या, त्याला चाऱ्याला आपल्याला खायला पुरत नाही, चारा कुठून द्यायचा. पण आधुनिक ट्रॅक्टर आलं, मग त्या ट्रॅक्टरला कर्ज कमी टक्क्यात का देत नाही सरकार? पण शेतकरी मागणी करत नाही, शेतकरी मागणी कशी करत नाही, केले तरी त्या करणाऱ्याच्या मागे राहत नाही, म्हणून कोणी करणाऱ्या पुढे होत नाही. चार वर्ष अकरा महिने एकोणतीस दिवस शेतकरी रडतो आणि एका दिवसात काय होतं, ज्याच्या नावानं रडतो त्यालाच कुली मारून मोकळा होतो. काय गणित आहे मला कळत नाही. जोपर्यंत हे थांबणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना अच्छे दिन येणार नाहीत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. असे कितीही रावसाहेब करपेसारखे दररोज दहा जरी गेले तर शेतकऱ्यांच्या या अवस्थेची दखल कोणीही घेणार नाही. एम एस पी आपण म्हणतो, हमी भाव, हमी भाव हा शेतकरी हमी घेत, सरकार हमी घेतं आणि पेरणीपूर्वी किंमत जाहीर करतं की या अमुक अमुक बावीस हे जे धान्य आहे, शेतकऱ्यांचे पीक आहे, या पीक आम्ही जर आलं ह्या ह्या भावाने खरेदी करतो. आता मामा आहेत ना इथं सोयाबीन, मामा मला सोयाबीन असेल, किती खरेदी केंद्र आहे तुमची इथं? किती आहे खरेदी केंद्र सरकारी भावाने घेणार आहे? तुम्ही ऑनलाईन केला असेल ना? केले ना?
उमरीला आहे, उमरी तालुक्यात आहे, भोकर तालुक्यात नाही.
भोकर नाही, म्हणजे इथून त्यांनी मुंबईला न्यावं. बर, नेलं तर गेलं त्या दिवशी माफ होतं? होत नाही. दोन दिवस मग त्या ट्रॅक्टरचं भाडं वाढतं, म्हणजे तुम्हाला भाव चार हजारच पडला पाहिजे कुठेही ना. बरं, फक्त सोयाबीनचा आहे, कापसाचा आहे, हमी भावाची खरेदी थोडं वर व्हायला म्हणून कमी आहे. तुम्हाला एक सांगतो, हमी भाव फक्त नावाला आहे. बावीस वस्तूपैकी फक्त सोयाबीनचं खरेदी केंद्र सुरू आहे, बाकी कोणत्याही खरेदीचे केंद्र सुरू नाही. आणि ही हमी फक्त पोकळ आश्वासन आहे, त्याच्याने शेतकरी अगदी मेटाकुटीला आलेला आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून शेतकऱ्याचा वाली आता कोण आहे असा टाळू करून या ठिकाणी सांगावं असं वाटतं. आणि म्हणून या आजच्या सांप्रत काळामध्ये शिवरायांची आठवण प्रकर्षाने होते की जे भाजीच्या देठालाही त्रास होऊ नये किंवा शेतकऱ्याच्या भाजीचा देठ सुद्धा मोफत घेऊ नये, हे पोट तिरकीनं शिवराय आपल्या सैन्यांना निक्षून सांगायचे, तसं सांगणारा किंवा त्यांचं राज्य पद्धती शिवशाही अंमलात आणणारं राज्य सरकार किंवा शेतकऱ्यांचं राज्य सरकार किंवा केंद्र सरकार कधी अस्तित्वात येईल आणि शेतकऱ्यांना कधी आजचे दिवस येतील, हे केवळ आशादायी चित्र असेल का, असा प्रश्न या ठिकाणी माझ्या मनात आल्यापासून राहत नाही.
जर तुम्हाला संदर्भ काय देतो अभ्यास करणाऱ्या मंडळीसाठी, Tata Institute of Social Science म्हणून एक संस्था आहे जी की इंडिपेंडंट आहे, त्याच्यावर ह्या स्वामीनाथन आयोगाचा रिपोर्ट आहे, आपण तो वाचावा. आणि स्वामी सरकारनं नेमलेला रिपोर्ट, सरकारला काय, सरकारने नेमलेला हा कमिशन आहे आणि सरकारला काय शिफारशी करतो ह्या आपण वाचाव्या. आणि निश्चितपणे आपण हा स्वामीनाथन आयोग काय आहे हे शेतकऱ्यांनी तरुणांनी समजून घ्यावं आणि जनतेचा दबाव या सगळ्या राजकारणावर असला पाहिजे. मी आमच्या भागातल्या एक मिनिट घेतो सर, तुमची चिठ्ठी वाचली पण एक मिनिट घेतो. मी आमच्या भागातल्या शेतकरी चळवळीत आंदोलन करणारे फार मोठे कार्यकर्ते होते, त्यांच्याशी गप्पा मारत होतो. त्यांना म्हटलं मी तुम्ही शेतकरी चळवळीमध्ये एवढे दिवस काम केलं आहात, आता तुम्ही आमदार आहात, मग मला सांगा म्हणलं आमदार महोदय, तुम्ही रस्त्यावर आंदोलन करत होता, रेल रोको रास्ता रोको करत होता, तेव्हा ते तुमचे प्रश्न जास्त सुटत होते का आता तुम्ही पार्लमेंट असेंब्लीमध्ये गेल्यामुळे तुमचे प्रश्न जास्त होतात? ते म्हणजे तिथं कोण ऐकायला म्हणजे शेतकऱ्यांचं बोलल्यावर कोणता आमदार, तीस टक्के आमदार सुद्धा शेतकऱ्याचे गेले नाही म्हणजे त्या पार्लमेंट दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तीस टक्के आमदार सुद्धा नाही तुम्ही. आणि जर समजा आपण चुकून बोललोच एखाद्या तर कोणी ऐकत सुद्धा नाही म्हणजे, आणि ऐकून तर दखल घेतली जात नाही. म्हणून आम्ही पंचवीस तीस शेतकऱ्यांशी संबंधित शेतकऱ्यांनी म्हणजे आमदारांनी आम्ही एक आमचा वेगळा ग्रुप केला आणि जेव्हा आम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलायचो तेव्हा तेवढ्याच लोकांनी बाका वाजून आम्हाला सपोर्ट करायचा. शासन तर दूरच, पण फक्त हे आमच्या आमदार आमदारच एकमेकाला आम्ही सपोर्ट करायचो. एवढी दयनीय अवस्था, एवढी असंवेदनशीलता ही शेतकऱ्यांच्या बद्दल आज निर्माण झालेली आहे. आज हे खरं वास्तव आहे आणि वास्तवांची यादी खूप मोठी आहे, पण आपल्याकडे वेळ कमी आहे. म्हणून आपण शिवराय यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी हे आपण साहित्य संमेलन ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी आयोजित केलं, याबद्दल मी आयोजनकर्त्याचे मी मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. आणि खरं तर शेतक साहित्य संमेलन हे ग्रामीण भागातच झाली पाहिजे, नाहीतर मागे चार वर्षापूर्वी शेतकऱ्यांसाठीच एक साहित्य संमेलन होतं की ज्याच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तिथं चर्चा होणार होती आणि ते साहित्य संमेलन होतं इंजिनिअरिंग कॉलेजला. आणि त्या मी माझी मंत्र्यासोबत दोन हात केले होते, म्हणजे आमचा संघर्ष झाला होता. मी चिठ्ठी लिहून त्यांना खडा जबाब विचारला होता, तुम्ही शेतकऱ्यांचं संमेलन म्हणता, शेतकऱ्याच्या प्रश्नावर चर्चा करता, समन्यायी पाणी पाठवाबद्दल बोलता, एखाद्या ग्रामीण भागात घ्या ना, ते तुम्ही जे इथं पैसे शहरात खर्च करता एखाद्या द्या मामासारख्याला द्या, बाबा करा हे करा, आम्ही येतो म्हणा, तुमचा सन्मान करू. आणि शेतकऱ्यांनाही काही त्याबाबत मिळेल, काही गोष्टी शेतकऱ्याच्या चांगल्या गोष्टी कानावर पडतील, त्यांच्यामधलाही तो स्वाभिमान जागा होईल, आपली लूट कोण करतो आहे, शोषण कोण करतो आहे त्यालाही लक्षात येईल. कारण आता चळवळी बंद झालेल्या आहेत, प्रबोधन बंद झालेलं आहे. फक्त काय आहे ते व्हॉट्सअप फेसबुक हे समाज माध्यम आहे, त्याच्यावरच सगळं आपलं मत ठरवत आहोत, पण खरा अभ्यास करायला कोणी तयार नाही. शेतकऱ्यांची व्यथा दैना फक्त दोन तुमच्यासाठी आता शेतकरी बजेटमध्ये तरतूद केलेली यापुढे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांसाठी अमुक अमुक कोटी रुपये तरतूद.
पण तो मरण्या अगोदर त्याला लाख दोन लाखाची मदत होणार नाही, मेल्यावर दोन लाखाची मदत होईल. ही जी शेतकऱ्यांची व्यवस्था दयनीय अवस्था आहे ही कुठेतरी थांबावी आणि म्हणून अशा साहित्य संमेलनामधून शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा जागर, त्यांच्यावर विचार विनिमय निश्चित या ठिकाणी व्हावा, ही एक आनंदाची गोष्ट आहे. आणि योगायोगानं मातूळच्या या सप्तरंगी साहित्य मंडळ, हा सप्तरंगी साहित्य मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि प्रज्ञाधर ढोळे असो आणि डोंगरे सर असतील, या दोघांनी की बाबा आमचं नाव सुचवलं आणि आम्हाला संधी दिली या ठिकाणी, मी त्यांचे विशेष आभार या ठिकाणी मानतो की त्यांनी आमचं नाव सुचवलं. आमचे ज्येष्ठ साहित्य मित्र श्री गजानन हिंगमिरे असतील, टोपे सर असतील, ज्यांनी आमच्या परस्पर नाव दिलं, त्या त्यांनी टाकलेल्या विश्वासाला आम्ही पात्र ठरू की नाही ठरू हे आपण ठरवा. आणि योगायोग असा की माध्यमिक शिक्षक म्हणून माझी बदली मी अधिकाऱ्यांना अन्यायाविरुद्ध बोलल्यामुळे माझी बदली मातूळला केली. मातूळ जी को हा मातूळ, मला म्हटले आंध्राच्या बॉर्डरला आहे, करता का नोकरी तिथं. मग पुन्हा प्रयत्न करून मी गावाला दुसरीकडे घेतो आणि ते मातूळला माझं ज्या अधिकारिक आदेशानं मी येणार होतो तर न येता मी माझ्या स्वखुशीने या ठिकाणी यायला मिळालं. अन्यायकारक पद्धतीने येणार होतो पण खुशीने आलो, त्याचाही मला या ठिकाणी खूप आनंद आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि जमलं तर पुन्हा आपण निश्चित भेटू. फेसबुकवर मी लिहित असतो, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लिहितो, पाणी वाटपावर लिहितो, लिंबोटीचं पाणी उदगीर, लातूर, अहमदपूरला जात आहे त्याच्यावर मी बरंच लिहिलं आणि आमच्या लोहा कंधारमध्ये निवडणूक त्या मुद्द्यावर झाली. गंगाधर सावळे या नावानं मी फेसबुकवर मी माझ्या स्वतःच्या फोटो टाकत नाही, पण या सामाजिक प्रश्नावर लिहित असतो. कृपया आपण ते वाचावं. याचा अर्थ की बा मला काहीतरी मिळते अजिबात नाही, की जे जे आपणासी ठावे ते ते इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, हीच एक आंतरिक इच्छा आहे. बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. केवळ एवढ्यासाठी आपण हा सगळा प्रपंच या ठिकाणी करतो आहोत. तुम्हा सगळ्यांचं दर्शन झालं, सगळ्यांच्या भेटी झाली, एक नवीन गाव या ठिकाणी गावकऱ्यांशी संवाद साधता आला. हा मनातून आनंद घेऊन मी कायम स्मरणात ठेवीन. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे धन्यवाद. थांबतो.
खूप खूप धन्यवाद साहेब. खरं तर सरांना थोडा वेळ कमी पडला, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. तर सरांनी अतिशय सुंदर पद्धतीने आपला विषय या ठिकाणी मांडलेला आहे. खरं तर हे जे शासन आहे, तर महात्मा गांधीने तर एकवीस दिवसाचंच आंदोलन केलं, पण एक वर्षापासून शंभू बॉर्डर जे आहे दिल्लीकडे येणारा, पंजाबमधून पंजाब आणि हरियाणाकडून येणारा रस्ता या सरकारनं बंद करून टाकलेला आहे. आणि त्या ठिकाणी सत्तर वर्षाचा म्हातारा त्यानं बेचाळीस दिवस आंदोलन म्हणजे उपोषण केलेलं आहे. बेचाळीस दिवस.
तर खरोखरच या सरकारचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. तर या ठिकाणी सन्माननीय या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष बालाजी घोटवे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपला अध्यक्ष समारोप करावा.
साहित्य संमेलनाच्या निमित्तानं होणाऱ्या परिसंवादाच्या अध्यक्षीय समारोपासाठी मी उभा आहे. आपल्या सर्वांच्या वतीने मी कुळवाडी भूषण छत्रपती शिवराय यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं होत असलेल्या या संमेलनामध्ये विनम्र अभिवादन करतो. परिवर्तनाच्या लढाईतील सर्व भात आणि वरण गेटच्या बाहेर वाट पाहत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या भुकेच्या चिंतनासोबतच आत्महत्याचा गंभीर प्रश्न ॲडव्होकेट गंगाधर सावळे सरांच्या मुखातून आपण ऐकलेला आहे. त्याचा पूर्वार्ध किनवटचे आमचे पत्रकार गजानन वानखेडे सर तेही मांडलेले आहेत. आणि खाली उतरताना संचालकांनी आणि सोबत वक्त्यांनी मला म्हणाले की दोन मिनिटात अध्यक्षीय समारोप करा. मी आता पासष्ट किलोमीटरचा प्रवास करून आलो आणि गंमत नेहमी अशी राहिलेली आहे की भूक आणि मी या दोघांमध्ये नेहमी संघर्ष होत आलेला आहे. म्हणून मला ते नारायण सुर्वेंच्या कवितेची ओळ आठवते. रोजीच्या रोटीचा सवाल रोजचाच आहे, कधी फाटकात आहे कधी फाटकाबाहेर आहे, सावध असा दोस्तांनो जरा, परिसंवादाच्या अध्यक्षाच्या भाषणाची सुरुवात आहे. इतका गंभीर विषय परिसंवादामध्ये साहित्य संमेलनामध्ये का ठेवावा असा प्रश्न मी स्वतःला विचारला. कारण मी शेतकरी नाही, शेतीचे प्रश्न, शेतीविषयक अनेक गोष्टी मला माहीत नाहीत आणि या विषयावर मी बोलावं तर काय बोलावं असा एक प्रश्न माझ्यासमोर उभा टाकला. आणि मग काही पुस्तकं, काही मित्रांचे फोन या अनुषंगाने चर्चा केली आणि गावगाड्यामध्ये लहानपणापासून शेतीचं व्यवस्थापन बघत आलेलं असल्यामुळे हे काही प्रश्न आणि काही संघर्ष पाहिलेला आहे जवळून, त्या अनुषंगाने आपण मांडावं. छत्रपती शिवरायांच्या शेतीविषयक धोरणाच्या अनुषंगाने एक प्रदीर्घ मांडणी सावळे सरांनी आपल्यासमोर ठेवलेली आहे. काही वास्तवांचे उदाहरणं आणि गंभीर प्रश्न सुद्धा त्यांनी आपल्यासमोर ठेवलेले आहेत. मी छत्रपती शिवरायांच्या शेतीविषयक धोरणावर फार कमी बोलणार आहे.
विषय धोरण आणि आजचे वास्तव असा असल्यामुळे मी जरा आजच्या वास्तवाच्या अनुषंगाने बोलून, म्हणजे सर शेतीविषयक धोरण आणि आजचे वास्तव, मी त्याला जरा उलट करतो, आजचे वास्तव आणि शेतीविषयक धोरण, म्हणजे तुम्हाला जरा बोर होणार नाही. आणि पाच ते सात मिनिटाचा वेळ आहे, फार असं घाबरून जाऊ नका की आता हे गंभीर होणार आहे आणि आम्हाला अडकून ठेवणार आहे. आणि चिठ्ठीची तर अजिबात वाट बघणार नाही. हा, संपेल. दोन उदाहरणं, एक ताजं वास्तव सांगतो तुम्हाला. मागच्या महिन्यामधलं लोक काही वर्तमानपत्रांनी त्याची नोंद घेतली, काही समाज माध्यमांनी त्याची नोंद घेतली. सरकार शेतीविषयक प्रश्नाच्या अनुषंगाने जागरूक असेल, समाजातले लेखक, तत्वज्ञानी, बुद्धिजीवी आणखी कोण कोण जे असतील ते या विषयाला किती गांभीर्याने घेतले याचा मी शोध घेत होतो. तर त्याचं उत्तर आहे गांभीर्याची दक्षता शून्य आहे. एक निरपेक्ष वास्तववादी माणूस म्हणून याच्याकडे बघितल्यानंतर हे अपयश कोणाचं आहे? हे अपयश जसं सरकारचं आहे तसंच हे अपयश समाज व्यवस्थेचं सुद्धा आहे.